नमस्कार, आपण पाहताय Sangli News. सदगुरू जयराम स्वामी पालखी पायी दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान. सातारा जिल्ह्यातील श्री क्षेत्र जयराम स्वामी वडगाव येथील श्री सद्गुरू जयराम स्वामी वडगाव ते पंढरपूर आषाढी वारी पालखी दिंडी सोहळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आयोजित केला आहे. आज शनिवार दिनांक 28 जून रोजी दुपारी 4 वाजता आषाढी वारी पालखी दिंडी सोहळा श्री क्षेत्र जयराम स्वामी वडगाव मठामधून पायी दिंडीने पंढरपूरकडे प्रस्थान केले. मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या भक्तगण, गावकरी, वारकरी आणि गावातील शालेय विद्यार्थ्यांनी ज्ञानोबा माऊली तुकाराम नामाचा जयघोष करीत फुगडी घालून आनंद घेत वारीत सहभागी झाले. या दिंडीचा पहिला मुक्काम म्हासुर्णे, दुसरा मायणी, तिसरा विभूतवाडी, चौथा शेनवडी, पाचवा दिघंची, सहावा महूद, सातवा गादेगाव व आठव्या दिवशी पंढरपूरमधील श्री जयरामस्वामी वडगावकर मठामध्ये ही दिंडी पोहोचणार आहे. तसेच गुरुवार दिनांक 3 जुलै रोजी दुपारी कटफळमधील चंद्रकांत बुरुंगले यांच्या नियोजित जागेत रिंगण सोहळाही आयोजित केला आहे. सातारा, सांगली, सोलापूर या 3 जिल्ह्यातून ही पायी दिंडी मार्गक्रमण करीत असते. अत्यंत शिस्तबद्ध आणि विठुरायाचा नामघोष करीत हा पालखी सोहळा जवळपास 300 वर्षांहून अधिक काळापासून होतो. श्री सद्गुरू जयराम स्वामी मठाचे मठाधिपती हरिभक्त परायण विठ्ठल स्वामी महाराज यांच्या आधिपत्याखाली आषाढी वारी पायी दिंडी सोहळा संपन्न होत असतो. या पालखी दिंडी सोहळ्यामध्ये महिला भगिनींसह पुरुष वारकरी हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावतात. तसेच श्री क्षेत्र जयरामस्वामी वडगाव ते पंढरपूरपर्यंत बैलजोडीच्या सहाय्याने पालखी रथ तसेच टाळ मृदुंग पखवाजाच्या तालावर वारकरी आनंद घेत या दिंडी सोहळ्यात सहभाग घेतात. दररोज मुक्कामाच्या ठिकाणी भजन आणि कीर्तनाचा आनंदही सर्व वारकऱ्यांना मिळतो. तसेच या दिंडीमध्ये समाजातील दानशूर व्यक्तीही सेवा करीत असतात. पाहूयात या प्रस्थान सोहळ्यातील काही क्षणचित्रे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम,
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.